प्रमुख चेहरे आपण पाहिले. गेली 20 वर्ष या मतदारसंघावर शिवसेनेचा झेंडा फडकतोय. गेल्या निवडणुकीत अनंत गीते तब्बल 46,000 मतांनी निवडून आले होते. मात्र गेल्या 5 वर्षात स्थानिक राजकारणाची समीकरणं बदलली आहेत. अनंत गीतेंविरोधात अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. अनंत गीतेंवर होणाऱ्या आरोपांना शिवसेना काय उत्तर देते जाणून घेणं गरजेचं आहे. रायगडचे शिवसेना संपर्क प्रमुख राहुल नार्वेकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रिन्सिपल कॉरेस्पॉन्डंट पंकज दळवी यांनी.
आपण रायगड मतदारसंघाचा आढावा घेतोय. या लोकसभा निवडणुकीनंतर रायगडचा गडकरी कोण होणार याच्याविषयी आपण चर्चा करतोय. आपण अनेक लोकांशी बोललो, नेत्यांशी बोललो. रायगडचे विद्यमान खासदार आहेत डॉक्टर अनंत गीते आपल्यासोबत, रायगडचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आहेत राहुल नार्वेकर. राहुलजी, काय सांगाल, काय परिस्थिती आहे रायगड? अनंत गीतेंवरती अनेक आरोप होत आहेत, लोकांना भेटत नाहीत म्हणतायत, नाराजी आहे, खरंच नाराजी आहे का अनंत गीतेंविषयी?
सुरुवातीपासूनच हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. गेल्या निवडणुकीत 1,60,000 मतांनी अनंत गीते इकडनं निवडून आले आहेत. त्याचबरोबर जर आपण तिकडची विधानसभेची परिस्थिती बघाल तर विधानसभेतही शिवसेनेकडे महाडची जागा आहे, दापोलीची जागा आहे, चिपळूणचा जे थोडाफार भाग येतो या मतदारसंघात लोकसभेच्या, चिपळूणची जागा आहे आणि एकूण परिस्थिती शिवसेनेसाठी अनुकूल आहे. असं असताना अनंत गीते यांची प्रतिमा ॲडिशनल भाग राहील, जमेचा भाग राहील शिवसेनेच्या रणनीतीत. अनंत गीते हे एक नॉन कॉन्ट्रोवर्शियल असे खासदार मानले जातात आणि या सर्व बाबींचा फायदा निश्चितपणे शिवसेनेला होईलच. आणि त्यातूनही अधिक महत्त्वाचं म्हणजे एक काँग्रेस राष्ट्रवादी विरोधात जी लाट चालली आहे, पालकमंत्री सुनील तटकरे यांच्यावरती रेकॉर्ड ब्रेक असे भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत. तर या पार्श्वभूमीवर रायगडकरांनी एक संकल्पना केला आहे की कुठच्याही परिस्थितीत पालकमंत्र्यांना परतीचा रस्ता दाखवायचा.
तुम्ही म्हटलं की गीते नॉन कॉन्ट्रोवर्शियल व्यक्ती आहे, तसंच नॉन परफॉर्मिंग असल्याचं सुद्धा तिकडच्या लोकांचं म्हणणं आहे. मतदारसंघात दिसत नाहीत, विशेषतः किनारपट्टीचा भाग आहे जिकडे फयान वादळाचा तडाखा बसला होता, गुहागरच्या आसपास भाग असेल तिकडे ते जात नव्हते असा आरोप आहे. तुम्हाला तथ्य वाटतं काय?
नाही, आता बघा, आरोप ज्याला करायचे असतात ते आरोप करणारच, पण तुम्ही ॲक्च्युली जाऊन बघितलं तर अनंत गीते असे एक खासदार आहेत ज्यांनी आपला खासदार निधी 100% वापरला आहे.
यावेळेला त्यांच्यासमोर आव्हान सुनील तटकरे यांचं असणार आहे. नाही म्हटलं तरी सुनील तटकरे यांचा रायगडच्या मध्ये जनसंपर्क आहे, त्यांचं थोडंसं वजन आहे त्या तिकडे. असं असताना गीतेंनाही निवडणूक सोपी जाईल असं वाटतं का तुम्हाला?
माझ्या मते सुनील तटकरे उमेदवार असल्यामुळे ही निवडणूक अजून सोपी जाईल अनंत गीते यांना, कारण सुनील तटकरे यांची खालावलेली प्रतिमा आणि त्यांच्यावर झालेले अत्यंत गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप या पार्श्वभूमीवर मला अजिबात असं वाटत नाही की रायगडची जनता त्यांना साथ देईल.
सुनील तटकरेंवरती झालेले भ्रष्टाचाराचे आरोप हा तुमचा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे का रायगडमध्ये लोकांसमोर जाताना?
रायगडमध्ये विकास जो झाला नाहीये पालकमंत्र्यांकडनं तो एक प्रामुख्याचा मुद्दा असेल, भ्रष्टाचाराचा विषय हा एक प्रामुख्याचा मुद्दा असेल आणि त्याचबरोबर दोन उमेदवारांची प्रतिमा ह्याचं कंपॅरिझनही एक प्रामुख्याचा मुद्दा असेल.
निश्चितच सुनील तटकरे यांना उमेदवारी राष्ट्रवादीने दिल्यामुळे रायगड या मतदारसंघ शिवसेनेसाठी अधिक सोपा झाला आहे आणि त्यातच जाती केंद्रित राजकारण या जिल्ह्यात असल्यामुळे शिवसेनेचा विजय नक्की होणार असं शिवसेनेच्या नेत्यांचं म्हणणं आहे.
रायगड मतदारसंघात गेली 20 वर्ष ज्यांनी सत्ता गाजवली त्या खासदार गीतेंबद्दल शिवसेनेचं काय म्हणणं आहे ते आपण ऐक.